साठी तुम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहात. काँग्रेस पक्षाच्या वतीने तुमचा जिल्ह्यात काय प्रोग्राम आहे? तुम्ही किती जागा लढणार आणि किती म- हे करणार आहात?
जिल्ह्यामध्ये आम <laughs> बरं, आता पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी निश्चितपणे सांगतो, आज पुरंदर हवेली बरोबरच भोरवेल्ला मुळशी या आमच्या हक्काच्या दोन्ही जागा आहेत.
नाही, मग आता तुम्ही सरकार जर हे सांगता
त्याच्याबरोबर जुन्नर असेल, खेड असेल आणि मावळ ह्या तीन जागांची मागणी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही आदरणीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेबांच्याकडे त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही आग्रही आहोत आणि आमच्याकडे सक्षम चांगले उमेदवार त्या ठिकाणी आहेत. मावळमध्ये, लोणावळ्यामध्ये आमचे नगरपालिकेमध्ये आमचा उपनगराध्यक्ष होता, आमचा तिथे चांगल्या प्रकारची संघटना आहे. देहू कॅन्टॉन्मेंटमध्ये सुद्धा आमचे दोन नगरसेवक होते पाचपैकी. लोणावळ्यामध्ये सहा नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष आमचा होता. ग्रामीण भागामध्ये सुद्धा आमचं संघटना चांगली आहे. जवळपास आमच्याकडे तीस विकास सोसायटी आणि बारा सरपंच त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे मावळमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद खूप चांगली आहे. काँग्रेसकडे सक्षम उमेदवार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे निश्चितपणे मावळची जागेसाठी आम्ही आग्रही आहोत आणि निश्चितपणे काँग्रेसचा मावळचा आमदार झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. खेडमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचं संघटन चांगलं आहे. उपसभापती आमचा होता. आज मार्केट कमिटीला आमचा जो मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे ते त्या ठिकाणी अतिशय यंग मुलगा आहे जो त्या ठिकाणी निवडून आलाय चांगल्या मार्जिननी. मार्केट कमिटीला आम्ही प्रतिनिधित्व करतोय. काही नगरपालिकांमध्ये सुद्धा आमचं छोट्या कमी कमी जास्त प्रमाणामध्ये राजगुरुनगर असेल, आळंदी असेल आणि चाकणमध्ये आमचे काही नगरसेवक त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे चाक जो खेडचा मतदारसंघ आहे तोही सक्षमपणे आम्ही माग मागणी करतो आहोत. जुन्नर मतदारसंघामध्ये आमची एक नगरसेविका जुन्नर शहरामध्ये आहे. त्याचबरोबर आदरणीय सत्यशीलजी शेरकर हे विघ्नहर कारखान्याचे अतिशय यंग, डायनॅमिक आणि खऱ्या अर्थाने डार्क हॉर्स आमदार आमच्याजवळ आहेत आणि आम्हाला खात्री आहे सत्यशील शेरकरांच्या रूपाने अतिशय तरुण आमदार आपल्याला पुणे जिल्ह्याला त्या ठिकाणी जुन्नर मतदारसंघातून काँग्रेस पक्ष देईल. लोकां लोकही अपेक्षेने या तिन्ही मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी सक्षमपणे उभे राहतील. आज पुण्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर कसबा मतदारसंघामध्ये आमचे आदरणीय रविभाऊ धंगेकर साहेब हे सक्षमपणे त्या ठिकाणी उभे आहेत. सक्षमपणे त्यांनी ती निवडणूक लढवली आणि अनेक वर्षानंतर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा पुण्याच्या कसब्यामध्ये जिथून आदरणीय छत्रपती आपल्या सर्वांचंच आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची झेंडा लावला, तिथे रविभाऊंनी काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी लावलाय. शिवाजीनगरमध्ये सुद्धा अतिशय कमी मतांनी काँग्रेसचा उमेदवार त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीला पडला होता. यावेळेस आम्हाला खात्री आहे शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा काँग्रेसचा आमदार त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसेल.
कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये सुद्धा अवघ्या साडेतीन चार हजार मतांनी आमचे उमेदवार त्या ठिकाणी पडले होते. त्यामुळे तोही कॅन्टोन्मेंट जो आहे हा चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी आमदार कीचा उमेदवार आणि सक्षमपणे काँग्रेस उभी राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागामधून पाच आणि शहरी भागामधून कमीत कमी तीन असे आठ आमदार आम्ही पुणे जिल्ह्यामधून एकवीस पैकी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा, उद्धव ठाकरे गटाच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारची तारक ताकद पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आणि खऱ्या अर्थाने आमच्या महाविकास आघाडीचे लोकनेते आणि या देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सक्षमपणे शरदचंद्रजी पवारसाहेब गटाचं सुद्धा ताकद मोठ्या प्रमाणावरती पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस पैकी जवळपास सतरा ते अठरा जागांच्या पर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोचू अशी खात्री आम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये आहे.
महाविकास आघाडीमध्ये सध्या जर पाहिलं चित्र एकंदरीत,
आमदार साहेब आमदार साहेब आपण लोकसभेला लोकसभेला आपण आघाडीचा धर्म पाळला, सुप्रियाताईंच्या पाठीमागे आपण खंबीरपणे मतदान करून घेतलं, परंतु सध्या विधानसभेच्या बाबतीमध्ये आपला सहकारी पक्ष असलेला राष्ट्रवादी शरदचंद्र गटातून वेगळा प्रयोग केला जातोय, पण या आघाडी राहणार का नाही हा माझा प्रश्न.
जर बंडखोरी त्या मुद्द्याने जर बंडखोरी झाली तर काय चित्र असेल पुढे?
मला असं वाटतंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची बैठक राज्यामध्ये त्या ठिकाणी झाली आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, बाळासाहेबजी थोरात साहेब, पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, शिवसेनेचे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, राऊत साहेब, सर्वच मंडळी एकत्रितपणे होती. आणि मला खात्री आहे अतिशय सक्षमपणे एका विचाराने एका दिलाने ज्याप्रमाणे लोकसभेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका दिलाने महाविकास आघाडीने त्या ठिकाणी लढवली, तशाच प्रकारे सर्व सामान्य नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या आणि महिलांच्या हक्कासाठी महाविकास आघाडी सगळे आपापसातले मतभेद असतील, तंटे असतील ते मिटून एकत्रितपणे लढेल.